वाघाला टाकतो चिडून. कौतुक झाले दरबारात. खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याचं घोडदळ पायदळ, फौज फाटले बंक, अंगी धास्तीचं बळ, पाहणारा कापीचाच. वाटेत भेटे चिडी ठेचीत खानाची सेना निघाली. गावाच्या गाव लुटली, देवगड उद्ध्वस्त केली, आया बहिणींच्या आबरू केली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचे काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवा होणार? चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा टेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा झाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान. बेगुमान त्याला नाही जाण शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाण शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची, जी र जी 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 जी, करील काही कल्पना युक्तीची, जी र जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी, खानाच्या भेटीसाठी महाराजांनी शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. अशा शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सह्य बंड त्याच्या संगतीला, सह्य बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाराजा. महाराजांना पाहून खान म्हणतो कसा, आव शिवाजी आव. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, लोकल नजर गैरी जी र जी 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 जी. खाना राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मानेला, खान दाबी मान मानेला, कटारीचा वार त्याने केला, कटारीचा वार त्याने केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला. चिलखडवत अंगाला, चिलखडवत अंगाला, खानाचा वार फुक गेला. खान एरबडला. तितक्यात महाराजांनी पोटामध्ये पिचट ढकलला, पोटामध्ये पिचट ढकलला. वाघनखाचा मार केला, वाघनखाचा मार केला. ट्र ट्र फाडलं पोटाला, ट्र ट्र फाडलं पोटाला. तडा गेला खानच कोतळा आला बाहेर जिर जी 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 जी. तडा गेला खानच कोतळा आला बाहेर जिर जी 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 जी. अशा तऱ्हेने महाराजांनी सैतान अफजल खानचा वध केला. माझ्या अशा महाराजांना माझा मानस मुद्रा. जय जिजाऊ, जय शिवराय.
अतिशय सुंदर प्रतापगडाचं पूर्ण युद्ध त्यांना जे पोवाड्याच्या रूपातून प्रतापगडाच्या अफजल खानाच्या युद्धावर जो पोवाडा लिहिला आहे, आदरणीय माजी शिक्षण सभापती आदरणीय दादासाहेब टेंगसे यांनी पाचशे रुपयाचं बक्षीस त्यांना दिलं आहे. त्याचे पालक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना विनंती करतो की आपण समोर यायचं आहे. अतिशय सुंदर असा प्रतापगडाचं युद्ध खूप छान पद्धतीनं अफजल खान आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतापगडाच्या युद्धावरील पोवाडा, पूर्ण पोवाडा त्यांनी या ठिकाणी सुंदर असा सादर केलेला आहे. खूप खूप अभिनंदन. एकदा जोरदार टाळ्या वाजवण्यासाठी जोरात. खूप छान बेटा, भविष्यात मोठा झाल्यावर खूप मोठा शाहीर होशील आणि सुंदर आवाजात पोवाडा गाशील. खूप शुभेच्छा. यानंतर.